सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या आजच्या पत्रकार दिनाच्याही शुभेच्छा. म्हाळसाकांताच्या या नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदामध्ये उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवासाठी स्थानिक देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा प्रशासनाचे सर्व विभाग असतील, यांच्या वतीनं पूर्वतयारीसाठी मागं बैठक झालेली होती. त्यामध्ये सर्व नियोजन करण्यात आलेलं होतं. त्या नियोजनाप्रमाणे झालेल्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी आज या विभागाचे विधानसभा सदस्य आमदार मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर ट्रस्ट, ग्रामपंचायत आणि सर्व प्रशासनिक विभाग यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना अतिशय कमी वेळामध्ये देवाचं दर्शन व्हावं, सर्व सुविधा मिळाव्यात, मग ते स्वच्छता असेल, पाणी असेल, आरोग्य असेल किंवा दर्शन हे असेल किंवा परिसरामध्ये त्याला वावरण्यासाठी जी काही आवश्यक सुविधा असतील त्याच्याविषयी पूर्णपणे चर्चा झाली. सर्व विभागांनी चांगली तयारी केलेली आहे. काही नव्यानं सूचना दिलेल्या आहेत, त्याचीही तयारी आगामी 2-3 दिवसामध्ये पूर्ण होईल आणि मला खात्री आहे की या गावातील सर्व नागरिक जे आहेत या लग्नाचं म्हणजे मूळ सोहळा जो आहे तो म्हाळसाकांताचं लग्न आहे आणि त्या सोहळ्यासाठी सर्वजण त्यांनी आयोजक म्हणून हे सहभागी होत आहेत. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचं, सर्व भाविकांचं आपण सर्वजण मिळून अतिशय आनंदाने स्वागत करणार आहोत, त्यांची व्यवस्था करणार आहोत.